मित्रांनो, इतक्या सकाळी सकाळी फ्रेश फ्रेश होऊन आम्ही साडेपाच वाजता जवळपास निघालेलो आहोत. कुठे?
Taljai Tekdi. आणि आज आपण पुणे दर्शन करणार आहोत.
आणि ओके, निघालो. तर मित्रांनो, मागच्या पार्टमध्ये बायको उठली नव्हती सकाळी आणि मी एकटाच बाणेर हिल्सला गेलो होतो. पण आज सोबत आहे. आज सकाळी साडेपाचला उठून आम्ही निघालेलो आहोत हिंजवडीवरून. थंडी वाजायला चालू झालेली आहे. सकाळी साडेपाच वाजता. काय माहिती
कसं वाटतंय प्रज्वलराव?
तू चालायचा.
आता आम्ही चाललोय बांबू वन उद्यानाकडे. तिथं खूप सारे बांबूचे झाड आहेत.
आपण आलेलो आहोत आता बांबू उद्यानामध्ये. आता इथं वेगवेगळ्या प्रकारचे बांबूंच्या झाडांचे प्रकार तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मग.
दोन हजार बावीसची पोस्ट रिक्रिएट करायचं चालू आहे.
नाही, मी आता इथं साधनेला बसणार आहे. खूप वर्षांपासूनची इच्छा होती. आता काही दोन तीन वर्षापर्यंत काही उठत नाही मी.
<laughs> दोन तीन वर्ष फक्त.
हो,
चला आता ध्यान करून झालं असेल तर निघूया पुढं.
चला. काय करायचंय? फोटो काढायचा आहे का? काढले की मग, खूप फोटो काढले. <laughs>
चला मग पुढे जाऊ.
चला, वरती जायला जागा दिसते, खूप सुंदर. हा, नको का जायला मग आत? ध्यान केंद्र इथं आहे. प्राणायाम, योग साधना वगैरे चालू आहे इथे. कुठं चाललोय?
फुलपाखरू उद्यान आहे हे.
आणि एकच फुलपाखरू इथे तर.
मला वाटतं इकडंच आहे.
<laughs> खूपच कंजूस आहात तुम्ही. खूपच दोन घोटच दिली आहे खूप.
परत येतो ना बसा.
बर, खूप छान आहे कॉफी.
एवढ्या थंड वातावरणात गरम कॉफी म्हणजे
गरम कॉफी नाही फक्त.
स्पर्धा होती बिया गोळा करण्याची.
कसले झाड?
हे गुल काय म्हणते त्याला, माहिती आहे का तुला?
नाही. तर मग काय झालं?
बिया स्पर्धा करायची गोळा होती शाळेत असताना. तर आमच्या सोसायटीमध्ये याची भरपूर झाडं होते.
हां.
मग मी याच्या बिया गोळा केल्या होत्या भरपूर, पण माझ्यापेक्षा जास्त गोळा केलेले होते.
हम्म. झालं का?
हे बऱ्याच दिवसांनी दिसलं मला पुण्यात, त्याच्यामुळे मला ते एकदम आठवलं.
हो का? जुन्या आठवणी एकदम जागृत झाल्या.
पुण्यात असे झाडं, हे पडलेल्या शेंगा असं दिसत नाही ना.
हो. कुठं चाललाय आमचा स्पाय?
चला तिकडे जाऊयात.
नाही. जा जा. काय माहिती फोटो दिसतोय का नाही. हा दिसला. मॅरेथॉन.
पुढे नका जाऊ. तो जाईल, जाणे खाणार नाही, जाईल.
हे बघ
काय काय होतं तिथं?
मोर, तुला कळलं नाही वे?
मोर होता होय.
तुला काय आहे तिथंच आहे अजून पण.
तू काढला व्हिडिओ?
हा हे बघ,
अरे वा, कसला भारी व्हिडिओ आलाय.
तो छान व्हिडिओ आला.
तू जवळ गेल्यावर थांबला का तो? घाबरून नाही का गेला?
जवळ हे बघ अलीकडे आलाय.
अरे वा, परत एकदा आला माझ्या दर्शनासाठी. हे आमचा मोर मध्ये आला. तर दाणा टाकलाय काय? पळाला पळाला पळाला.
आलं का त्याच्यात?
हो आला ना. बाहेर आलं की असं मार्केट आहे इथं. तुम्ही काय पिताय?
Beet juice.
अच्छा, इथं नाश्त्याचे सगळे पदार्थ मिळतील.
हा
ज्यूस वगैरे आहे. <clears throat> इथं पण आहे. इथं गव्हाचा चिक मिळतो. तर शाबू बनवायचं चालू आहे. उपीट द्या दादा. हा
चमचा.
खाऊन सांगा कसं आहे.
हे काय घेतलं?
हे चेन वालं काय म्हणतात त्याला, स्वेटर टाईप आहे.
अच्छा, बर.
Next destination Raja Kelkar Dinkar museum.
कुठं जायचंय आता? मला
Tanpura, त्यानंतर ही सारंगी, हे तर मी प्रथमच पाहत आहे. हे ड्रम्स बघा, मोठे दिवे, आदिवासी दिवा, आणि हा बघा बावीसाव्या शतकातला दिवा, अठराव्या शतकातला बुद्धिबळ. हिला
हा.
आता आपण आलोय स्पेशल थिक कॉफी रोहितला, सदाशिव पेठे ज्ञान प्रबोधिनी जवळ आहे.
बर.
आणि मेन म्हणजे अजून पण याची किंमत वीसच रुपये.
कधी प्यायचा तुम्ही?
पुण्यात आल्यापासून दोन हजार अठरा पासून. आणि लावायची पुढं.
ओके.
अकरा पर्यंत उघड आहे. खूप छान आणि मोठी बाग आहे, पण सुट्टीच्या दिवशी आलात तर एवढा निवांतपणा नाही मिळणार.
तर आता आपण इथं आलेलो आहोत एस पी बिर्याणीला. गावरान साजूक तुपातली स्पेशल बिर्याणी इथं मिळते. आता ती खाऊयात. रस्त्याच्या साईडला मी थांबवलेला आहे आणि प्रांजली वडापाव आणायला गेले. ते बघा तिथं मागं दिसते कॅमेऱ्यात स्कार्फ बांधलेली. ते बघा आलेली आहे खत्री वडापाव घेऊन गरम गरम. काय आणायला गेली ती?
खत्री बंधू वडापाव.
अच्छा. पूर्ण प्रॉपर विण्यासारखं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकताय.
काय म्हणली?
खालचा पूल आहे तिथे एक छोटा भिडे पूल, तो पाण्याखाली गेला म्हणजे पुण्यात भरपूर पाऊस झाला.
हा. हा, असं का? बर बर. ती आत्ताच म्हणत होती माझ्या पोटात काहीच जागा नाही आणि मला नको वडापाव. मग तिथं खत्रीच्या वडापावला गेली आणि तिथं.
खत्रीचा वडापाव आहे. नाव.